Ambernathमध्ये इस्कॉन संस्थेच्या वतीनं जगन्नाथ रथयात्रा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या रथयात्रेत भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. Ambernath पूर्वेतील पाठारे पार्क परिसरात इस्कॉन संस्थेचं राधा मदनमोहन मंदिर आहे. या मंदिराच्या वतीनं जगन्नाथ रथयात्रा उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. Ambernathच्या ग्रीन सिटी क्लब हाऊसपासून या रथयात्रेला सुरुवात झाली. तिथून निसर्ग ग्रीन संकुल, बी केबिन रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हुतात्मा चौक, स्वामी समर्थ चौक, वेलफेअर सेंटर चौकामार्गे रोटरी क्लब हॉलमध्ये येऊन या रथयात्रेचा समारोप झाला. या रथयात्रेत पारंपरिक वाद्यांच्या तालावर भगवान जगन्नाथांचा जयघोष करत शेकडो भाविक सहभागी झाले होते. रोटरी क्लबला येऊन या यात्रेचा समारोप झाला. यानंतर स्वस्ती वाचन, कीर्तन, जगन्नाथ कथा हे कार्यक्रमही पार पडले. यावेळी देखील शेकडो भाविक उपस्थित होते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.